Manisha Kulkarni. तर मी मेशोवरून भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे आणि गौरीसाठी आणि मी स्वतःसाठी सुद्धा याच्यात शॉपिंग केलेली आहे. तर आपण काय काय घेतलेलं आहे तर तुम्हाला मी एक एक करून सर्व वस्तू दाखवते. तर मग आपण बघूया काय काय घेतलेलं आहे. तर सुरुवातीला दाखवते मी, स्वतःसाठीच घेतलेला आहे मी, बांगड्यांचा सेट घेतलेला आहे मी. तर पॅकिंग तशीच आहे, मी फक्त वरचं त्याचं कवर काढून ठेवलं. अशा प्रकारे त्याच्यामध्ये बांगड्या आहेत, तुम्हाला मी बाहेर काढून दाखवते. तर 12 कलरमध्ये आहेत या बांगड्या, हे पहा. तर मेशोवरून मागवले मी हे, तर अशा पद्धतीने आहेत, 12 कलर आहेत त्याच्यामध्ये. सर्व बांगड्या आहे, एक एक डझन आहेत आणि या काचेच्या बांगड्या आहेत. तर या बांगड्या खूप छान आहेत. मी अजून ओपन नाही केलेल्या, पण मी माझ्याच मापाच्या मागवलेत आणि खूप छान आहेत या. तर मला खूप आवडले. बघा तुम्हाला कसे वाटतात तर कमेंटमध्ये मला सांगा. आणि ह्याचं पॅकिंग अगदी छान आलेलं आहे, जरी काहीही नाही अगदी व्यवस्थित हे पॅक येतं. अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये ते पॅक करून आलेलं आहे अशा पद्धतीने. आणि ह्याच्यामध्ये 12 कलर आहेत आणि मला हे सर्व कलर आवडले. तर अशा पद्धतीने ही मी या बांगड्या मागवलेल्या आहेत. तसंच मी गौरींसाठी असे हार मागवलेले आहेत, तर तुम्हाला दाखवते मी. तर हा हार मी मागवला आहे. तर गौरींसाठी असं ब्रॉड असेच हार छान दिसतात गळ्यामध्ये. हे पहा, अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते, अगदी छान आहे. हे पहा अशा पद्धतीने. तर यालाच हे दोन असे जॉईन केलेले आहेत आणि खूप छान आहे, मला आवडले ते. आणि त्याच्याबरोबर कानातले सुद्धा आलेले आहेत, त्याला मॅचिंग असे कानातले आहेत. तर ते दाखवते मी तुम्हाला ओपन करून. हे पहा, अगदी त्याला मॅचिंग असे छान आलेले आहेत हे. हे पहा, दोन्ही छान आहेत अगदी. हे पहा, अगदी त्या सेटलाच असे व्यवस्थित दिसतात ते. हे बघा, मी तुम्हाला दाखवते इथे. अशा पद्धतीने हा एक सेट आलेला आहे.
तर दोघींसाठी, गौरींसाठी दोन मी हे सेट मागवलेले आहेत. तर हा एक आणि दुसरा थोडा गोलमध्ये मागवलाय मी, तोही तुम्हाला दाखवते मी. हे पहा, हा दुसरा आहे. तर हा जास्त आवडला मला, हा गोलमध्ये, तो पण छान आहे, पण हा जरा जास्त आवडला मला. तर हा अशा पद्धतीने आहे, हे बघा. हाही तसाच आहे, दोन असे जॉईन केलेला आहे असा, अशा पद्धतीने हा दिसतो. खाली पण ठेवून दाखवतो मी तुम्हाला, अशा पद्धतीने आहे. आणि त्याचे कानातलेही तुम्हाला दाखवते मी. कानातले पण खूप सुंदर आहे त्याचे, म्हणजे मला खूपच आवडले हे. हे बघा, अशा पद्धतीने अगदी असे मोठे आणि छान दिसतील ते गौरींसाठी. तर हे बघा, हे दोन्ही मी तुम्हाला दाखवते, अगदी त्याला मॅचिंग असे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आहे. दोन्ही पण सेट मला खूप आवडले, पण हा खूप छान दिसते, आकार त्याचा गोल असल्यामुळे. तर मी हा मला मागवला. दोन्ही सेम नव्हते म्हणून मी हे वेगवेगळे मागवले. तर अशा पद्धतीने हा आहे. तुम्हालाही कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. तर आता हे बाजूला ठेवते मी. आता आपण पुढचं बघू. तर मी गौरींसाठीच हे मागवलेलं आहे. तर मेखला मागवलेला आहे मी. हे बघा, हा उलटा आहे, हा अशा पद्धतीने हा मेखला आहे बघा. खूप सुंदर आहे हा मेखला, तर अतिशय सुंदर आहे. बघा, खाली पण ठेवून दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीने आहे हा. हा गोल्डन आहे आणि याला सर्व असे स्टोन लावलेले आहेत वरून, सर्व स्टोन आहे त्याला. आणि हा अतिशय सुंदर दिसतोय हा. हे बघा, दोघींसाठी मी दोन मागवले, त्यातील हा एक आहे. खूप छान आहे हा, मला खूप म्हणजे खूप आवडला. आपण आता पुढचं दाखवते मी. अजून एक हा दुसरा आहे, हा सुद्धा खूप सुंदर आहे.
हे बघा, हा अशा पद्धतीने आहे. तर त्याचे स्टोन हे एकाच कलरचे आहेत आणि याचे स्टोन हे वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. बघा अशा पद्धतीने. तर मी वेगवेगळे घेऊन पाहिले, म्हटलं बघू कसे दिसतात ते कलरमध्ये. नाही बघ, खाली पण ठेवून दाखवते मी तुम्हाला. तर हे अशा पद्धतीने आहे. खूप छान अशी याची डिझाईन खूप छान दिसते. अशी चेससारखी ही डिझाईन असल्यामुळं खूप सुरेख वाटेल. आता बघू गौरींच्या वेळेस हे सर्व आपण दागिने वापरल्यावर कसं वाटतं ते, कारण हे दागिने आत्ता तर खूप सुंदर वाटत आहेत, खूप छान. आणि तुम्हाला कसे वाटतात ते मला सांगा आणि माझी शॉपिंग कशी आहे तेही सांगा. त्याच्यानंतर मी गौरींसाठी साड्या घेतलेल्या आहेत, त्या पण मी मीशोवरूनच ऑनलाईनच घेतल्यात. तर हे बघा, मी दाखवते तुम्हाला. तर ही अशा पद्धतीने ही साडी आहे, बघू शकता. ही याचा पदर असा ग्रीन कलरचा पदर आहे. मी सुद्धा आत्ताच बघतीये. हे बघा, असा ग्रीन पदर आहे याचा. आणि या साडीला पूर्ण साडीला अशी पूर्ण वर्क केलेली साडी आहे ही. बनारसी सिल्कमध्ये ही साडी आहे. तर मी ऑनलाईन घेतानाच मला ती खूप आवडली आणि मग ती मी घेतली आहे. खूप छान वाटते. तुम्हाला कशी वाटती ते मला सांगा. अजून गौरींसाठी 15 दिवस बाकी आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आहे. त्याचे काठ सुद्धा बघू शकता तुम्ही, काठही छान आहे त्याचे. हे बघा काठ, तर काठाला खाली ग्रीन आहे आणि वरती हे गोल्डन असं आहे. तर अशा पद्धतीने ही साडी आहे. तर आता आपण दुसरी साडी बघू गौरीची. तर हा कलर मला खूप आवडतो, त्याच्यामुळे मी ह्या कलरची घेतली आहे. तर दाखवते, मी पण अजून ओपन करून पाहिलेलं नाही आहे, आत्ताच ओपन करते मी पण. हां, हे बघा, ही पण साडी खूप, हे बघा अशा पद्धतीने आणि ही पूर्ण अशी वर्क केलेली आहे. त्याच्यानंतर याचा कलर असा, याचा पदर या कलरचा आहे आणि ही साडी खूप सुंदर वाटतीये. त्याहीपेक्षा याचा कलर असा छान दिसतोय, अगदी डार्क कलर असल्यामुळे ही छान दिसतीये. या साडीमध्ये दोनच कलर होते, ग्रीन आणि हा चॉकलेटी डार्क कलरची आमसुली कलरची साडी होती, त्याच्यामुळे मी हा कलर चॉईस केला आहे. तर मला खूप आवडला हा. तर तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला कोणती साडी आवडली, त्याच्यानंतर तुम्हाला माझी ह्याच्यातली कोणती शॉपिंग आवडली, तुम्हाला ह्याच्यातलं काय आवडलं हे मला नक्की सांगा. तर ही पण साडी खूप छान दिसते. मी तुम्हाला दोन्ही दाखवते कलर, दोन्ही गौरींसाठी अशा पद्धतीने कलर आहेत, तर बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला कशी वाटली ही, कोणता कलर तुम्हाला आवडला हे मला कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर मी हे माझ्यासाठी मागवलेले आहेत. तर हे मी अजून ओपन करून पाहिलेलं नाही आहे, पण ब्लाऊज छान आहे ते. मी आधीही मागवले होते आणि त्याच्यानंतर आता मी परत मागवले. तर हे बघा, तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज आहे. त्याची बाही पण छान आहे आणि पाठीमागून अशा पद्धतीने आहे. त्याला नॉड वगैरे सगळं दिलेलं आहे. तर खूप सुंदर वाटते हे ब्लाऊज, मला खूप आवडलं. तर असेच मी हे दोनचा पॅक घेतलेला आहे. तर हा एक कलर घेतला आणि हा गोल्डन कलर घेतला आहे मी. तर हा एक आणि हा दोन्ही सेम आहेत पीस. तर याला सुद्धा नॉड वगैरे सगळं लावलेलं आहे. खूप छान ब्लाऊज आहे ते दोन्ही पण. दोनचा पॅक मी मागवला आहे हा. तर बघा तुम्हाला कसं वाटलं हे मला सांगा. मला स्वतःला तर खूप आवडलं ते. तर त्याच्यानंतर मी हे कुर्ती मागवलेले आहेत. तर हां, या पण दोनचा पॅक मागवला आहे मी, तुम्हाला दाखवते मी ओपन करून.
तर याच्यामध्ये सर्व साईजमध्ये आहेत. तर अगदी सिंपल आणि छान असं छान आहे. याचा कपडासुद्धा खूप सुंदर आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही. तर मला आवडलं आहे, सिंपल आहे, डेली यूजसाठी हा छान आहे. आपण इथले इथे कुठेही घालू शकतो हा, अशा पद्धतीने हा आहे. तर मला दुसराही दाखवते त्याच्यातलाच. तर हे बघा, तर हा अशा पद्धतीने आहे. आणि कुर्ती छान आहे अगदी. कलरही मला खूप आवडला आणि याचा कपडा पण छान आहे. हा कॉटन कपडा आहे, छान आहे, मस्त आहे, मला खूप आवडला आहे. त्याची बाही वगैरे छान आहे. आणि तुम्हाला बघा कसा वाटतो तो. तर अशा पद्धतीने हे आहे. आणि आता शेवटचा हा राहिलेला आहे. ही कुर्ती आपण बघू. बापरे, हा खूप सुंदर आहे. हे बघा, अगदी हा खूपच छान आहे हा. तर हे बघू शकता तुम्ही, याची बाही सुद्धा छान आहे. त्याच्यानंतर अगदी कॉलरही छान आहे, याची कॉलरचा आहे हा. ही कुर्ती खूप छान आहे. तर मला ही जास्त आवडली दोन्हीपेक्षाही. तर तुम्हाला कोणती आवडली हे मला सांगा. याचा कपडा पण खूप छान आहे आणि ही कुर्ती खूपच छान आहे. अगदी सिंपल आणि छान वाटते ही. तर तुम्हाला कशी वाटली ते मला सांगा. तुम्हाला माझी शॉपिंग कोणती आवडली, तर गौरींसाठी साडी कोणती तुम्हाला आवडल्या का नाही हे सुद्धा मला सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही हेही मला सांगा. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असले तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. धन्यवाद.